नमस्कार मित्रांनो, यशोदा प्रबोधिनी अकॅडमीमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपण रोज प्रिव्हियस इयर म्हणजे 2024ला जे जेवढेही पोलीस भरतीचे झालेले आहेत त्या पोलीस भरतीशी निगडीत आपण क्वेश्चन पेपर घेत आहोत. आजचा आपला पेपर आहे सोलापूर ग्रामीणचा. तरी आपल्याला आपल्या पेपरचं विश्लेषण चांगल्यारीत्या आवडत असेल तर आपण यशोदा प्रबोधिनी या अकॅडमीला सबस्क्राईब आणि लाईक करावे. चला तर मग आजच्या लेक्चरला सुरू करूया. सोलापूर ग्रामीणचा घेतोय आपण, लक्ष असू द्या. सोलापूर ग्रामीणचा पेपर आहे आजचा. चला तर मग सुरू करूया GS पासून. इस्रायल देशाची कथितरित्या नुकतेच ठार केलेल्या हमास संघटनेच्या नेत्याचं नाव काय? बघा क्वेश्चन कशा रीतीने आहे. इस्रायल देशाने कथितरित्या नुकत्याच ठार केलेल्या हमास संघटनेच्या नेत्याचं नाव काय? बघा हमास ही संघटना गाझाची आहे आणि ह्या संघटनेचा जो नेता आहे त्याची इस्रायलने इराणमध्ये हत्या केली होती आणि त्या नेत्याचं नाव आहे इस्माईल हानिया. काय नाव आहे त्याचं? इस्माईल हानिया हा आहे. 2024मध्ये त्याची रिसेंटली हा करंटचा क्वेश्चन आहे आलेला. करंटचा क्वेश्चन कशा रीतीने विचारला जातो बघा, करंटचा क्वेश्चन आहे. त्यावेळेस त्याची हत्या झाली होती आणि ती केली होती इस्रायलने आणि कुठे केली होती? इराणमध्ये. हे बघा हा तो नेता आहे, लक्षात असू द्या, फोटोने तुमच्या चांगलं लक्षात राहील. इस्माईल इस्रायल या देशाचा आहे आणि इस्माईल हानिया हे त्याचं नाव आहे. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. भारतामध्ये सध्या वैयक्तिक आयकरदात्यांची सर्वोच्च कर दर किती आहे? बघा भारतामध्ये 4 कर दर आहेत. एक 5% आहे, एक 10% आहे, एक 20% आहे आणि एक 30% आहे. त्यातला भारतामध्ये सध्या वैयक्तिक आयकरदात्यांचा सर्वोच्च कर किती आहे? तर बघा सर्वोच्च कर किती आहे तर तुम्हाला समजून सांगण्यासाठी एक चार्ट दाखवतो. बघा हा चार्ट लक्षात असू द्या, हा 2025चा चार्ट आहे नवीनवाला. त्याच्यामध्ये बघा एक 5, 10, 15, 20, 25 आणि 30 हे नवीन याच्यानुसार आहे. आणि जर तुम्हाला जुन्या याच्यानुसार जर सांगायचं, एक मिनटं, आणि हे 2024चं आहे ज्यावेळेस तुम्हाला क्वेश्चन आलेला आहे. बघा भारतामध्ये सध्या वैयक्तिक आयकरदात्यांची सर्वोच्च कर दर किती आहेत? बघा हे 2024चं आहे आणि हे 2025चं. तर 2025 किती होती अधिकतर? 30% आणि इथे किती 30%. तर भारतामध्ये अधिकतर कर रचना किती आहे? 30%. हे दोन्ही लक्षात असू द्या. या वर्षीचाही नवीन कर रचनाही लक्षात असू द्या. तुम्हाला या कर रचनेवरही क्वेश्चन येऊ शकतो का किती लाखापर्यंत तुम्हाला टॅक्स फ्री? तर नवीन कर रचनेनुसार तुम्हाला 12 लाखापर्यंत टॅक्स फ्री आहे यावेळेस. मागे ही रक्कम 7 लाखापर्यंत होती, नवीननुसार आता 12पर्यंत आहे. चला तर मग काय उत्तर यायचं? 30%.
नवीन कर रचनेनुसार 30% सर्वोच्च कर दर आहे. समोरचा क्वेश्चन घेऊया, 59 नंबरचा क्वेश्चन. टांझानियामधील किलोमांजरो हा ज्वालामुखी कोणत्या प्रकारचा आहे? बघा, किलोमांजरो जो ज्वालामुखी म्हणजे जो पर्वत आहे तिथलचा, तो कोणत्या प्रकारचा आहे? तर तो जागृत आहे का? नाही, कारण का त्यातून कोणत्याही प्रकारचा ज्वालामुखी आता बाहेर पडत नाही. तर तो सुप्त आहे का? कधी त्यातून ज्वालामुखी बाहेर पडतो, कधी पडत नाही, तर तोही नाही. तर तो मृत आहे, त्याच्यातून आता कोणत्याही प्रकारचा ज्वालामुखी बाहेर पडत नाही. तो एक 75,000 वर्षापूर्वी त्यातून वेगवेगळ्या प्रकारचे ज्वालामुखी बाहेर पडत होते, आता कोणत्याही प्रकारचा त्यातून लावा रस बाहेर पडत नाही, म्हणून तो मृत आहे. आणि तो आफ्रिकेतील सगळ्यात उंच पर्वत आहे आणि त्याची उंची आहे 5895 मीटर. किती त्याची उंची? 5895 मीटर ही किलोमांजराची उंची. ही लक्षात असू द्या तुम्ही, तुम्हाला उंची विचारल्या जाईल कधी, तर तो कोणत्या देशात आहे अशा प्रकारे विचारले, तो टांझानियामधील आहे. किलोमांजरो आहे, तो आफ्रिकेतील सगळ्यात मोठा आहे, तो मृत आहे आणि त्याची उंची आहे 5895 मीटर. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे चालूया. खालीलपैकी New York stock exchange index कोणता आहे? बघा, वेगवेगळे स्टॉक एक्सचेंज असतात, जसं आपल्याकडे निफ्टी 50 आहे, आपल्याकडे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आहे, तर त्यातलं जे न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज आहे त्यातलं कोणतं आहे? बघा, हे निफ्टी आहे का? हे आपलं आहे, भारताचं आहे. हे निक्के आहे का? हे जापानचं आहे. आणि हँगसेंग आहे का? हे हाँगकाँग म्हणजे जे चीनमध्ये येतात त्याचं आहे. आणि न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजचं कोणतं आहे? ते आहे डो जोन्स. काय उत्तर आहे त्याचं? डो जोन्स हे त्याचा आन्सर आहे. हेही लक्षात असू द्या. निफ्टी जे आहे ते भारताचं आहे, निक्के हे जापानचं आहे आणि हँगसे हे हाँगकाँगचं आहे. चला तर मग हे लक्षात असू द्या, निक्के हे जापानचं आहे, हँगसेंग हे हाँगकाँगचं आहे आणि निफ्टी हे भारतचं आहे. आणि डो जॉन्स हे जे तुम्हाला विचारलं आहे हे न्यूयॉर्कचं आहे, USA short फॉर्ममध्ये लक्षात असू द्या. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे चालूया. आजचा समोरचा क्वेश्चन, प्रधानमंत्री मुद्रा योजना अंतर्गत जास्तीत जास्त किती कर्ज मिळू शकते? बघा, प्रधानमंत्री मुद्रा योजना ही 2017ची आहे, सॉरी 2015ची ही योजना आहे. आणि 2015ला ही योजना ज्यावेळेस सुरू झाली होती त्यावेळेस तीन प्रकारच्या याच्यामध्ये हे होते. एक होतं शिशु, एक होतं किशोर आणि एक होतं तरुण. एक होतं शिशु, एक होतं किशोर आणि एक होतं तरुण. हे लक्षात असू द्या. बघा, शिशुला कर्ज भेटायचं 50,000पर्यंत, किशोरला कर्ज भेटतं 50,000 ते 5 लाखापर्यंत आणि तरुणला कर्ज भेटतं 5 ते 10 लाखापर्यंत. ही 2015ची योजना होती जी मुद्रा योजना सुरू झाली होती. पण त्या योजनेमध्ये 2024मध्ये काही बदल करून एक शिशु प्लस योजना आणली. कोणती? आपल्या तरुण प्लस.
तरुण प्लस या योजनेअंतर्गत 20 लाखांपर्यंत आपण आता कर्ज देऊ शकतो. म्हणजे ज्याने समजा 10 लाखापर्यंत कर्ज घेतलेलं होतं आणि ते त्याने योग्यरित्या फेडलेलं आहे तर तो 20 लाखाच्या कर्जासाठी एलिजिबल होऊ शकतो. तर मुद्रा योजनेअंतर्गत जास्तीत जास्त कर्ज मिळू शकते. किती आहे आता? तर ते आहे 20 लाख. पहिली ही मर्यादा 10 लाख होती, आता ही 20 लाख झालेली आहे. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. महाराष्ट्रात राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र खालीलपैकी कुठे आहे? बघा आता डाळिंब पिकत्या कुठे आहे तुम्हाला याच्यावर हे संशोधन पाहिजे. बघा अहमदनगर साईडला डाळिंब पिकता का? नाही. नाशिक साईडला पिकता का? नाही. सांगली आणि सोलापूर साईडला पिकतात. तर त्यातले सगळ्यात जास्त कुठे पिकते? तर सोलापूरमध्ये. तर केंद्र कुठे असेल? सोलापूरमध्ये. आणि सोलापूरमध्ये सांगोला हे त्यातला जो तालुका आहे या तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त डाळिंबाचे उत्पादन होते. कुठे? सांगोला या तालुक्यामध्ये. तर हे केंद्र कुठे आहे? सोलापूरमध्ये. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? बघा त्यांनी काय काय दिलंय तुम्हाला ते KVK Sundaram नाही, TN Seshan नाही, हे सगळ्यात चांगले आहेत पण हे पहिले नाही आहेत. SL Shakdher हेही नाही आहेत. तर काय आहे त्याचं उत्तर? सुकुमार सेन. हाच क्वेश्चन आता 2024च्या कंबाईन प्रिलियमला आला होता. जो PSI STI साठी जी प्रिलियम होते त्यालाही हा क्वेश्चन आला होता की भारतातले पहिले निवडणूक आयुक्त कोण आहेत म्हणून, तर ते आहेत सुकुमार सेन. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे चालू आहे. समोरचा क्वेश्चन राज्यघटनेशी निगडीत आहे. भारतीय घटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय सर्व न्यायालयांवर बंधनकारक असतात? बघा आपल्याला 4 कलम दिलेले आहेत, तुम्ही विचार करा. बघा 143 हे जे कलम आहेत हे कलम आहेत राष्ट्रपतींना जर कधी सर्वोच्च न्यायालयाकडून जर एखादा समजा याच्याबद्दल जर सल्ला हवा असेल तर हे सल्ल्यासाठी कलम आहे.
आम्हाला परवडत नाही भाजीपाला.
कलम 142 जे आहे ते त्याचे पूर्ण न्यायासाठी आहे.
त्याच्यामुळं लावत नाही आम्ही.
कलम जे 140 आहे ते त्यांच्या अधिकाराबद्दल आहे, अधिकार क्षेत्र म्हणजे क्षेत्राबद्दल आहे.
ते बरं सांगतो लावून.
आणि कलम 141 हे त्याचा आन्सर आहे आणि हे त्याच्यानुसार आहे सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय सर्व न्यायालयावर बंधनकारक असेल. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने जर कधी एखादा निर्णय घेतला तर तो उच्च न्यायालयावरही बंधनकारक असेल, तो जिल्हा न्यायालयावरही बंधनकारक असेल आणि तो एखादा तालुका न्यायालयावरही बंधनकारक असेल. म्हणून याचा आन्सर आहे कलम 141. तर भारतीय घटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाने निर्णय सर्व न्यायालयावर बंधनकारक असतात? तर ते कलम 141. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. आजचा क्वेश्चन हाही राज्यघटनेशी निगडीत आहे. सोलापूर ग्रामीणचा पेपर बघतोय आपण, लक्षात असू द्या, सोलापूर ग्रामीणचा पेपर आहे 2024चा आहे. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार नागरिकांची मूलभूत कर्तव्ये विहित केलेली आहेत? बघा आपल्याला 4 कलम दिले, 4 ऑप्शन, त्यातलं 42 कलम हे प्रस्तुतीविषयक सहाय्य विषयक आहे, प्रस्तुती रजेविषयक सहाय्य विषयक आहे. कलम 52 अ, कलम 52 हे राष्ट्रपतीशी निगडीत आहे.
नाही नाही.
कलम 50 हे न्यायालयीन स्वातंत्र्याशी निगडीत आहे, म्हणजे कार्यकारी व्यवस्था आणि न्याय व्यवस्था हे दोनापासून वेगळ्या कलम 50 नुसार झालेलं आहे. आणि कलम 51 अ हे कलम आहे मूलभूत कर्तव्याशी निगडीत आणि हे 42वी घटना दुरुस्तीने 1976 मध्ये ऍड केलं गेलेलं आहे. कधी? 42वी घटना दुरुस्तीने 1976 मध्ये, ही लक्षात असू द्या. आणि हे कलम 51 अ याच्यामध्ये 11 मूलभूत कर्तव्य दिलेली आहेत. त्यातलं 11वं कर्तव्य हे 86वी घटना दुरुस्ती 2002 नुसार ऍड केलं गेलेलं आहे आणि हे मूलभूत कर्तव्य 1976च्या सुवर्णसिंह समितीने लागू केले गेलेले होते. तरी चारही गोष्टी तुम्ही योग्यरित्या लक्षात असू द्या. पहिली गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या की हे कलम 51 अ नुसार आहे, 42वी घटना दुरुस्ती 1976 नुसार हे ऍड केले गेलेले आहे. त्यावेळेस 10 मूलभूत कर्तव्य ऍड केली गेली होती. 11वे कर्तव्य हे 86वी घटना दुरुस्ती 2002 मध्ये ऍड केलेले आहेत. आतापर्यंत टोटल 11 मूलभूत कर्तव्य आहेत. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या संहितेची जागा खालीलपैकी कोणती घेतली? म्हणजे CRPC 1973, फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजे CRPC याची 1973ची जागा कोणी घेतलेली आहे? बघा, 1 जुलै 2024 पासून ती नवीन संहिता आलेली आहे. त्यांची जागा कोणती आहे? बघा, पहिले काय भारतीय साक्ष अधिनियम, तर हे एव्हिडन्स अधिनियम होतं पहिल्याचं, त्याचं रूपांतर भारतीय साक्ष अधिनियममध्ये केलेलं आहे. दुसरं आहे भारतीय न्याय संहिता, हे IPC होतं, या IPCचं रूपांतर आपण भारतीय न्याय संहितेमध्ये केलेलं आहे. आणि तिसरं आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, हे CRPC होतं, याचं रूपांतरण भारतीय नागरिक सुरक्षा संहितेमध्ये केलं गेलेलं आहे. तर आपलं उत्तर पर्याय क्रमांक 3 आहे. फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजे पोलिसांनी काम करताना कोणत्या पद्धतीने काम करावे किंवा न्यायालयाने न्यायदान करताना कोणत्या पद्धतीचा अवलंब करावा, हा अवलंब फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 मध्ये दिलेला होता. त्याचेच रूपांतर भारतीय नागरिक सुरक्षा संहितेमध्ये केलेले आहेत. या संहितेमध्ये याची माहिती दिलेली आहे की पोलिसांचा व्यवहार कसा असावा, एखाद्या आरोपीला जर कधी पकडायला गेले तर कशा प्रकारे त्यांची कारवाई असावी, एखाद्या ठिकाणी जर कधी छापा टाकायला गेले तर त्या प्रकारे कशा प्रकारे कारवाई असावी आणि ती कारवाई करताना त्या कारवाईचे अधिकार कोणत्या पोलीस अधिकाऱ्याला आहेत, याची पूर्ण मीमांसा ही भारतीय नागरिक सुरक्षा संहितेमध्ये केली गेलेली आहे. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. क्वेश्चन क्रमांक 67, ब्रिक्स या संघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या राष्ट्राचा समावेश नाही? बघा, ब्रिक्स ही संघटना कधी स्थापन झाली होती पहिले तर तुम्ही हे लक्षात ठेवा. ब्रिक्स ही संघटना, ब्रिक्स बद्दल तुम्हाला चांगल्या रीती माहिती देण्यासाठी तुम्हाला एक चार्ट दाखवतो. बघा, हे ब्रिक्स संघटनेचा चार्ट आहे, याच्यामध्ये कोणकोणते देश समाविष्ट आहेत ते दिले गेले आहेत, ते चांगल्या रीती बघा. बघा, ब्रिक्सची स्थापना झाली होती 16 जून 2009ला. त्यावेळेस सदस्य देश होते ब्राझील, रशिया, इंडिया आणि चायना हे 4 देश होते. त्याच्यानंतर 2010 मध्ये साऊथ आफ्रिकेची एंट्री झाली. कोणाची एंट्री झाली 2010 मध्ये? साऊथ आफ्रिकेची. साऊथ आफ्रिका आली 2010 मध्ये आणि त्याच्यानंतर 2024 मध्ये 5 नवीन देशांची एंट्री झाली आहे. त्यात आहे Saudi Arabia, Egypt, United Arab Emirates, Iran आणि इथिओपिया.
अशा 5 देशांची एंट्री आता नवीनरित्या झालेली आहे. तर तुम्ही प्रत्येक देशाचं नाव लक्षात असू देणं गरजेचं आहे. ब्रिक्स या देशांची स्थापना याच्यासाठी झाली होती तर 2008मध्ये ज्यावेळेस पूर्ण जगामध्ये आर्थिक मंदी आली होती त्यावेळेस हे 4 देश असे होते का त्या आर्थिक मंदीपासून वाचलेले होते. त्यात होता एक होता ब्राझील, एक होता रशिया, एक होता इंडिया आणि एक होता चायना. या सगळ्यांनी मिळून 2009ला ही संस्था स्थापन केली होती. 2010ला त्यात साऊथ आफ्रिकेची एंट्री झाली. 2024ला 5 देशांची एंट्री झाली. ते 5 देश अशा प्रकारे आहेत. एक आहे सौदी अरेबिया, एक आहे इजिप्त, एक आहे युनायटेड अरब अमिरात, एक आहे इराण आणि एक आहे इथिओपिया. चला तर मग तुम्हाला हा क्वेश्चन चांगल्या प्रकारे समजला असेल तर आपण आता आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा. बघा प्रश्न काय आहे, ब्रिक्स या संघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या राष्ट्राचा समावेश नाही आहे? बघा यात रशिया आहे का? हो तर आहे. तर याच्यामध्ये ब्राझील आहे का? तर आहे. तर भारत आहे का? आहे. तर यात काय नाही आहे? इटली. इटली हे नाही आहे, म्हणून आन्सर काय आहे आपलं? इटली. इटली हे याचं आन्सर आहे. इटली कोणत्याही प्रकारे ब्रिक्समध्ये सामील नाही आहे, ती युरोपियन युनियनचा एक भाग आहे. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे, क्वेश्चन क्रमांक 68 घेऊया. दक्षिण आशियाई राष्ट्रांमध्ये संवाद निर्माण करणे हे खालीलपैकी कोणत्या संघटनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे? बघा दक्षिण आशियाई म्हणजे कोणतं? भारत आणि भारतच्या आजूबाजूला जे देश आहेत म्हणजे बांगलादेश आहेत, मालदीव आहे, श्रीलंका आहे, पाकिस्तान आहे, खाली आपलं म्यानमार आहे, ह्या देश म्हणजे हे दक्षिण आशियाई देश येतात. आणि यांच्यामध्ये जे संवाद साधण्यासाठी एक संघटना स्थापन केली होती 1985ला एक संस्था स्थापन केली होती. त्या संस्थेचं नाव काय आहे? बघा ती संस्था कोणती होती लक्षात आणण्याचा प्रयत्न करा तुम्ही. सोलापूर ग्रामीणचा पेपर बघतोय आपण, तर बघा तुमच्यासाठी एक मॅप उपलब्ध करून देतो. बघा ही ती संस्थेचा मॅप आहे, त्याच्यामध्ये अफगाणिस्तान येतो, पाकिस्तान येतो, इंडिया येतो, मालदीव येतो, श्रीलंका येतो, बांगलादेश येतो, भूतान येतो आणि नेपाळ येतो. एवढे हे देश याच्यामध्ये सामील आहेत. तर मग ही संघटनेचं नाव आहे सार्क. सार्क ही संघटना आहे. सार्कचा अर्थ काय होतो, लॉंग फॉर्म काय होतो?
पाऊस पण आठ झाला आता, उन्हाळा आहे ना.
South Asian Association. बघा ही सार्क ही जी संघटना आहे याच्याकडे चांगल्या प्रकारे लक्षात असू द्या तुम्ही. ही बघा South Asian Association for Regional Cooperation 8 December 1985ला ही स्थापन झालेली होती सार्क. चला तर मग सार्कला वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतात. एखाद्या वेळेस त्याची स्थापना विचारली जाऊ शकते, 1985ची आहे. एखाद्या वेळेस तुम्हाला ती संघटना कधी स्थापन झाली हे विचारलं जाऊ शकतं, कधी त्याचा लॉंग फॉर्म विचारला जाऊ शकतो. तर कधी समजा त्याच्यामध्ये कोणकोणते देश समाविष्ट आहेत, तर त्याच्यामध्ये बघा अफगाणिस्तान, पाकिस्तान, इंडिया, मालदीव, श्रीलंका, बांगलादेश, भूतान आणि नेपाळ हे 8 देश समाविष्ट आहेत. तर दक्षिण आशियामध्ये कोणते देश येतात असाही तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. तर ह्या 8 देश तुम्ही चांगल्या प्रकारे लक्षात असू द्यावे. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. आता विज्ञानाशी निगडीत हा क्वेश्चन आहे आज समोरचा.
चांगलाच टफ पेपर काढलेला आहे सोलापूर ग्रामीणवाल्यांनी, तरी पण तुम्ही आज समजून घ्यावा. हा पेपर म्हणजे खूप कमी मार्क देऊ शकतो मुलांना. GS भरपूर टाकला आहे त्याच्यामध्ये, यांनी मराठीचं कमी प्रमाण ठेवलेलं आहे. बघा 69 नंबरचा क्वेश्चन, द्रव्य अणूचे बनलेले असतात व अणू हे अविभाजनीय व अनावश्यक आहे, हा अणुसिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला? बघा द्रव्य म्हणजे द्रव्य हे अणूचे म्हणजे बारीक बारीक कणांचे द्रव्य बनलेले असतात आणि अविभाजनीय व अनावश्यक आहे म्हणजे ते मिटवता येत नाही, एक बारीक ना बारीक कण त्याचा असूच शकतो. आणि हा सिद्धांत कोणाचा आहे? तर हा सिद्धांत आहे जॉन डाल्टन याचा. जॉन डाल्टनने हा सिद्धांत मांडला होता. कोणी मांडला होता? जॉन डाल्टन याने हा सिद्धांत मांडला होता. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. आपण सोलापूर ग्रामीणचा पेपर बघत आहोत, हे लक्षात असू द्यावे. खालीलपैकी कोणता विकार, हाही विज्ञानाशी निगडीत आहे, खालीलपैकी कोणता विकार थेटपणे इन्सुलिनच्या कमी मात्रेशी संबंधित? बघा इन्सुलिन कशासाठी घेतलं जातं? आज रोजी आज आपण मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात इन्सुलिन हा शब्द ऐकतो, तर इन्सुलिन कशाशी निगडीत आहे? तर तो शुगरशी निगडीत आहे. तर शुगरला आपण मराठीत काय म्हणतो? मधुमेह. तर याचं उत्तर कशाशी निगडीत काय आहे? मधुमेह. इन्सुलिन कशाशी निगडीत आहे डायरेक्टली? तो आहे मधुमेहाशी निगडीत. कशाशी? मधुमेहाशी निगडीत आहे. चला तर मग समोरचा क्वेश्चन बघूया. बघा हा क्वेश्चन खूप इंटरेस्टिंग आहे समोरचा. युरेका युरेका हा शब्द प्रयोगासंबंधी शास्त्राशी आहे. बघा कोणत्या शास्त्राने युरेका युरेका असा उच्चार केला होता? बघा युरेका युरेका याचा अर्थ पहिले तुम्ही समजून घ्यावा. युरेका युरेका म्हणजे काय? मला ते सापडले आहे, मला ते सापडले आहे, हा त्याचा अर्थ होतो. आणि हा उच्चार केला होता सगळ्यात पहिले आर्किमिडीजने. आर्किमिडीजने याचा उल्लेख केला होता. आणि हा उल्लेख बघा आर्किमिडीज दाखवतो तुम्हाला. आर्किमिडीजशी निगडीत तुम्ही लक्षात राहील तुमच्या चांगल्या प्रकारे, अशा प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न करू. बघा युरेका युरेको हा आर्किमिडीजचं हे होतं, हा आहे आर्किमिडीज. आणि त्याने युरेका युरेको म्हणजे काय होतं, तो टबमध्ये त्याने पाण्यात पाय ठेवला आणि त्याने पाय ठेवला ठेवला त्या टबमधून थोडंसं पाणी बाहेर पडले. त्यावेळेस त्याला आठवलं, त्याला राजाने एक काम दिलं होतं. राजाचा एक मुकुट होता, तो सोन्याचा बनलेला होता. त्या सोन्याच्या मुकुटावर राजाला असा संशय होता का तो खरंच सोन्याचा आहे का त्याच्यामध्ये काही मिसळलेलं आहे, हे सिद्ध करण्याची जबाबदारी राजाने दिलेली होती आर्किमिडीजवर. आणि आर्किमिडीजने त्याच्यासाठी तो विचार करत होता. तो विचार करता करता त्याच्या डोक्यामध्ये ते टबमध्ये पाणी टाकल्यावर त्याच्या आलं आणि तो लगेच आणि कपडे वगैरे न घालता युरेका युरेका करत राजाकडे ओरडत निघाला. आणि त्या ओरडत निघालेला तो शब्द एवढा फेमस झाला त्या काळामध्ये. आणि युरेकाचा अर्थ काय आहे? मला ते सापडले, मला ते सापडले आहे. आणि ती गोष्ट याच्याशी निगडीत होती, घनत्वाशी निगडीत होती. म्हणजे त्याने घनत्व अशा प्रकारे सिद्ध केलं की राजाचा मुकुट जेवढ्या वजनाचा आहे तेवढ्या वजनाचं सोनं त्याने पाण्यामध्ये टाकलं आणि जेवढं पाणी बाहेर पडतंय त्या घनत्वाचा त्याने अंदाज सांगितला की एवढं पाणी बाहेर पडले म्हणजे शुद्ध सोनं आहे. त्याच्यानंतर त्याने तो मुकुट टाकला, तो मुकुट टाकल्यानंतर कमी प्रमाणात पाणी बाहेर पडलं. त्यावेळेस त्याने सांगितलं की याच्यामध्ये चांदी मिसळली गेलेली आहे आणि हे सोन्याचा जो मुकुट आहे तो पूर्ण प्रकारे सोन्याचा नाही आहे, हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं होतं घनत्वाच्या सिद्धांतानुसार. आणि घनत्वाचा सिद्धांत हा आर्किमिडीजने त्यावेळेस फेमस केला होता. चला तर मग तुम्हाला हे चांगल्या प्रकारे समजलं असेल. चालू आहे समोरच्या क्वेश्चनकडे.
आर्किमिडीजचं तत्व चांगल्या प्रकारे तुमच्या लक्षात राहील आता. चला समोरचा 72 नंबरचा क्वेश्चन घेऊया. 72 नंबरचा क्वेश्चन आहे, द्रव्याच्या लहान कणामध्ये विभाजन करायला एक मर्यादा असते, ते प्रतिपादन कोणत्या भारतीय तत्वज्ञाने प्रथम केले? बघा, एखादा द्रव्य म्हणजे एखादा कण, तुम्ही जर एखादा पेज फाडताय, त्याला फाडत राहताय, फाडत राहताय, फाडत राहताय, फाडत राहताय, पण शेवटी असा एक वेळ येतो का त्याला आता याच्यानंतर फाडल्या जात नाही, त्याची ती शेवटची मर्यादा असते. आणि ही मर्यादा सिद्ध केली होती ऋषी कणाद यांनी. ऋषी कणाद यांनी सर्वप्रथम मांडलं होतं की एखाद्या द्रव्याचे लहान लहान कण आहेत, त्याच्यानंतर त्याचे कोणत्याही प्रकारचे तुकडे करता येत नाही, म्हणजे अणुचा सिद्धांत होता. आणि हे ऋषी कणाद हे लक्षात असू द्या आपल्याला. ऋषी कणादांनी याचं प्रतिपादन केलं होतं फर्स्ट वेळेस. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे चालूया. प्रत्येक क्रियेची समान व विरुद्ध दिशेने प्रतिक्रिया असते, हा न्यूटनचा कितवा नियम आहे? बघा, समान व प्रतिक्रिया नियम आणि न्यूटनचा तिसरा नियम. तुम्हाला जर कधी समजा एखादा चेंडू तुमच्या बाजूने येतोय आणि चेंडू तुमच्या जर एखादा टाकतोय आणि तो जर बॅटला लागतोय, तर बॅटला लागल्यावर थोडीशी बॅट तुमची मागे सरकते आणि चेंडू समोरच्या दिशेला जातो. तर हे आहे न्यूटनचा तिसरा नियम. जर समजा दोन गाड्या जर एकमेकाला टक्कर मारताय, तर टक्कर मारल्यानंतर त्या ज्यावेळेस बॅक साईड होतात त्याला म्हणतात न्यूटनचा तिसरा नियम. आणि हा कोणता आहे? न्यूटनचा तिसरा नियम आहे. लक्षात असू द्या, न्यूटनचे प्रत्येक वेगवेगळ्या नियमावर तुम्हाला क्वेश्चन येईल, पण न्यूटनचा तिसरा नियमावर तुम्हाला प्रत्येक वेळेस क्वेश्चन येईल, कारण का न्यूटनचा तिसरा नियम हा खूप फेमस आहे. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे चालू आहे. 74 नंबरचा क्वेश्चन, युरोपातील प्रबोधनाचा उत्कर्ष काळ कोणता? बघा, युरोपातील प्रबोधनाचा काळ होता, त्यातला उत्कर्ष म्हणजे तो समजा त्यावेळेस सगळ्यात चांगला काळ होता आणि चांगल्या चांगल्या सुधारणा त्या काळात होत होत्या, तर तो काळ कोणता आहे? बघा, त्यांनी ऑप्शन दिले 10वे ते 11वे शतक, 13वे ते 14वे शतक, 11वे ते 12वे शतक आणि 15वे ते 16वे शतक. बघा, तुम्ही औद्योगिक क्रांती लक्षात आणा. भारतामध्ये आल्यानंतर इंग्रजांकडे कोणत्याही प्रकारची औद्योगिक क्रांती होती का? नव्हती. ते आले होते 1500 ते 1600 दरम्यान. त्यावेळेस त्यांनी उद्योगाची निर्मिती केली त्यांच्या देशांमध्ये आणि जे उद्योगाचं एक्स्ट्रा प्रोडक्शन व्हायला लागलं, ते एक्स्ट्रा प्रोडक्शन खपवण्यासाठी त्यांना एक बाजारपेठ हवी होती आणि ती बाजारपेठ भारताच्या रूपांतराने त्यांना भेटण्यास तयार झाली, म्हणून ते भारतात आले होते. तर कधी आले होते? 1500 ते 16व्या शतकात. त्याच वेळेस त्यांच्याकडे औद्योगिक क्रांती झाली होती, कलाक्रांती झाली होती. त्याच वेळेस एक चांगला तत्वज्ञ होता, तुम्ही लक्षात असू द्या, मॅकोलेचा एक सिद्धांत होता की युरोपमधली एक लायब्ररीतला एक रकाना आणि भारतातल्या सर्व पुस्तकं हे एका बाजूला आहे आणि एक रकान्यातलं जेवढं ज्ञान आहे तेवढं आमचं ज्ञान पूर्ण भारतीय पुस्तकांवर भारी पडेल. हे त्याच वेळेसचे उद्गार होते त्याचे. कारण काय, त्यांच्याकडे जी कला आणि याच्यासाठी जी फ्रीडम भेटलं होतं 15 आणि 16व्या शतकमध्ये, तो त्याचा उत्कर्षाचा काळ होता युरोपमधला. त्यावेळेस खूप मोहमुळे बघा, जे आपण शेक्सपियर वगैरे बद्दल वाचतो तोही 1500 आणि 1600च्या दरम्यानच होता. चला तर मग समोरच्या क्वेश्चन काय, बृहत संहिता ग्रंथ कोणी लिहिला? बघा, बृहत संहिता हा ग्रंथ कशाशी संबंधित आहे? तर तो आहे भविष्याशी संबंधित, म्हणजे भविष्यवाणी केल्या जाते याच्याशी संबंधित आहे बृहत संहिता हा.
आणि हा ग्रंथ लिहिला होता वराही मिहर याने. कोणी लिहिला होता? वराही मिहर याने बृहत संहिता हा ग्रंथ लिहिला होता आणि हा ग्रंथ त्या काळात सगळ्यात जास्त गाजलेला आहे. बघून घ्या तुम्ही याला, वराही मिहिरला. वराही मिहिर हा त्या काळाचा सगळ्यात मोठा भविष्यवक्ता होता. आपलं त्याला तुम्ही लक्षात असू देणं गरजेचं आहे. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे क्वेश्चन येतात. हा सोलापूर ग्रामीणचा पेपर आहे, त्याच्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे बघा. पुढच्या वेळेस तुम्हाला हेच क्वेश्चन रिपीट होऊ शकतात. चला तर मग समोर चालूया. युरोपला चीनची व आशिया खंडातील इतर देशांची सर्वप्रथम कोणी ओळख करून दिली? बघा, युरोपला म्हणजे जो युरोपियन देश आहे ज्याच्यामध्ये समजा इंग्लंड, फ्रान्स, स्पेन वगैरे जे देश येतात, पोलंड, डच यांना सगळ्यात पहिले चीनची आणि आशिया खंडातील इतर देशांची म्हणजे आशिया खंडामध्ये जे चीन आहे, भारत आहे, यांची ओळख सर्वप्रथम कोणी करून दिली होती? तर ती करून दिली होती मार्को पोलो याने. मार्को पोलो हा एक प्रवासी होता. तो प्रवासी भारतात आला, भारतानंतर त्याने म्हणजे चीनमध्ये आला, त्यानंतर भारतात आला, त्याच्यानंतर जे आशियाई राष्ट्र आहेत समजा अरेबियन राष्ट्र त्यांच्यामध्ये गेला आणि ते जाऊन त्याने युरोपमध्ये तसं सांगितलं की इकडे असे असे देश आहेत आणि यांची अशा प्रकारे उन्नती चालू आहे आणि या देशांची ओळख प्रथमरित्या युरोपियन राष्ट्रांना झाली त्यावेळेस. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे बघा, हाही निगडीत प्रवाशाशी निगडीत आहे. पृथ्वी प्रदक्षिणा निघालेला पहिला प्रवासी कोण आहे? बघा, ज्यावेळेस 1400 1600चा काळ होता त्यावेळेस एक पृथ्वी प्रदक्षिणा, त्यावेळेस तर भरपूर देशांचा तर शोधही लागलेला नव्हता का ह्या कोपऱ्यामध्ये हा देश आहे, त्या कोपऱ्यामध्ये त्या देश, भरपूर लोकांना माहितीही नव्हतं. त्या काळामध्ये पृथ्वी प्रदक्षिणाला निघालेला होता, म्हणजे समुद्राच्या त्या तुफान समुद्राच्या आपल्या लहान लहान होड्या घेऊन अशा 5 नावा घेऊन तो निघालेला होता. तर तो कोण होता? तो होता फर्डिनांड मॅगलन. फर्डिनांड मॅगलन हा होता जो पहिला प्रवासी होता जो पृथ्वी प्रदक्षिणाला निघाला होता, पण त्याच्याकडून पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण झाली नव्हती. तो त्या प्रदेशाच्या दरम्यान मारला गेलेला होता समुद्र प्रवासादरम्यान. बघा, हा आहे तो, लक्षात असू द्या, नाव आहे फर्डिनांड मॅगलन. हा पहिला प्रवासी होता ज्याने पृथ्वी प्रदक्षिणा घालायला निघालेला होता. तर तुम्हाला फोटोवरून लक्षात राहील आणि नावही लक्षात असू द्या, फर्डिनांड मॅगलन. आणि चीन आणि आशिया खंडातील इतर देशांत सर्वप्रथम कोणी ओळख करून दिली? तो आहे मार्को पोलो. दोन्ही गोष्टी चांगल्या प्रकारे लक्षात असू द्या. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे चालूया. खालीलपैकी कोणत्या राष्ट्राशी झालेल्या करारानुसार, म्हणजे कोणत्या राष्ट्राचे आपला ॲग्रीमेंट किंवा करार झालेला आहे त्या राष्ट्राचे परराष्ट्र धोरण म्हणजे फॉरेन पॉलिसी, संरक्षणासंबंधित धोरण यामध्ये भारताची भूमिका सल्लागार राष्ट्राची, म्हणजे भारताला विचारल्या बिगर तो कोणत्याही परकीय देशाशी संबंध ठेवू शकत नाही, असा कोणता देश आहे? बघा, तिबेट. तिबेट हा तर चीन अंतर्गत येतो, म्हणजे हा याचा आन्सर नाही आहे. बांगलादेश नाही, त्याची स्वतःची पॉलिसी आहे, तो पण नाही आहे. नेपाळ, नेपाळचं स्वतः चीनसोबत त्याचे कामं करायला लागलाय म्हणल्यावर हा नाही. तर राहिला कोण? भूतान हा असा देश आहे ज्याची फॉरेन पॉलिसी ठरवताना भारताच्या मतांचा विचार केला जातो आणि भारत जे मत मांडेल त्याच्यानुसार भूतानची फॉरेन पॉलिसी ठरत असते. बहुतेक दूतावास हे भारतातच आहे, भूतानमध्ये कोणत्याही प्रकारचे दूतावास नाही आहेत. जर कोणत्या देशाला भूतानशी संपर्क साधायचा आहे तर तो भारतामार्फत साधला जातो.
चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. डचांची भारतातील पहिली वसाहत कुठे स्थापन झाली? बघा, डच जे होते ते भारतात आले होते 1400 ते 1500 दरम्यान आणि त्यांची पहिली वसाहत कुठे स्थापन झाली होती? तर ती झाली होती मच्छलीपट्टणम, आंध्र प्रदेश येथे. आंध्र प्रदेशचा हा भाग आहे मच्छलीपट्टणम, तिथे डचांनी पहिली वसाहत स्थापन केली होती. कुठे केली होती त्यांनी पहिली वसाहत स्थापन? तर ती केली होती त्यांनी मच्छलीपट्टणम येथे 1605ला. आणि आपली सुरत येथे स्थापन केली होती त्यांनी 1616ला. अशा दोन वसाहती होत्या त्यांची, एक मच्छलीपट्टणमला 1605ला आणि सुरत येथे 1616ला. आणि Dutch East India Company स्थापन झाली होती 1602ला. डच ईस्ट इंडिया कंपनी स्थापन झाली होती 1602ला. 1605ला त्यांची मछलीपट्टणम येथे वसाहत स्थापन झाली होती आणि सुरतला 1616ला स्थापन झाली होती. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे. छत्रपती शिवाजी महाराजांवर ग्रंथ लिहिणारा पहिला युरोपियन लेखक कोण? बघा, छत्रपती शिवाजी महाराजांवर ग्रंथ लिहिणारा पहिला युरोपियन लेखक कोण? बघा, चार ऑप्शन दिले आहे तुम्हाला, Cosmo the Guard, Grand de Porto Novo, Henry Oxenden. बघा, तुम्ही हे लक्षात असू द्या, छत्रपती शिवाजी महाराज होते 1600च्या काळामध्ये आणि त्याच्यावर एका इंग्रज व्यक्तीने, ते पोर्तुगीज व्यक्तीने एक पुस्तक लिहिलं होतं आणि त्या काळामध्ये ते युरोपियन लोकांना कळालं का छत्रपती शिवाजी महाराज 1600च्या दरम्यान कळालं होतं का कोण होते म्हणून त्याच्या पुस्तकामुळे. तर तो लेखक कोण होता? कॉस्मो the guard हा प्रवासी होता. त्याने युरोपमध्ये जाऊन एक शिवाजी महाराजांवर प्रथम पुस्तक लिहिलं, तो होता कॉस्मो the guard. चला तर मग आपला आजचा हा फर्स्ट पार्ट आहे. सेकंड पार्टमध्ये तुम्हाला राहिलेले 20 क्वेश्चन समजवले जाईल. अजून 20 क्वेश्चन सोलापूर ग्रामीणचे GSशी संबंधित माहिती आहेत. हे आपले आजचे क्वेश्चन संपलेले आहेत. उद्या तुम्हाला सेकंड पार्ट अपलोड केला जाईल. चला तर मग तुम्हाला कसं वाटलं सोलापूर ग्रामीणचा पेपर आम्हाला कळवा. उद्या तुम्हाला यातला दुसरा पार्ट लवकरच अपलोड होईल. धन्यवाद.